धोत्रा कृष्णगीरीधाम येथे पुण्यतिथी महोत्सव शंकरबाबा गुल्हाणे आणि विमलाई शंकरराव गुल्हाणे यांच्या पावन स्मृती प्रित्यर्थ संगीतमय श्रीमद भागवत कथा आरंभ. धोत्रा येथील कृष्णगिरी धाम येथे कृष्णगिरी महाराज यांच्या भागवत कथेस पंचवीस तारखेपासून प्रारंभ झालाय. पुण्यतिथी महोत्सवमध्ये श्रीमद कथा प्रवक्त्या हरिभक्त परायण देवी वैभवी श्रीजी यांच्या पावन मुखातून त्या कथेचे महत्त्व सांगत असताना त्या म्हणाल्या की संत व सहग्रंथ आपल्याला प्रकाशित करतात. जीवनात तत्पर राहण्याकरिता म्हणजेच व्यथा दूर करण्याकरिता कथा आहे. लोकांचे मत परिवर्तित होते पण श्रीमत परिवर्तनशील नाही. संतांच्या सांगतीने मनोमार्ग गती आपला उद्धार होऊ शकतो असे भाव भागवत कथेचे महत्त्व उपस्थित लोकांना सांगत होत्या. यावेळी महिला व पुरुष वर्गाची विशेष उपस्थिती होती. तसेच रात्री दहाच्या सुमारास माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य तसेच पंकजी भोयर राज्यमंत्री तथा पालकमंत्री वर्धा यांच्या कृष्णगिरी धाम येथे आगमन झाले. त्यांनी मंदिरात प्रवेश करून महाराजांचे दर्शन करून भागवत व्यासपीठाचे दर्शन घेतले व उपस्थित भाविक भक्त आणि कृष्णगिरी परिवारातील सर्व सदस्यांचे मार्गदर्शन केले व प्रसाद ग्रहण केला. यावेळी लोकांची उपस्थिती होती. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.